makar Sankranti हा सण नवीन ऊर्जेचा, सकारात्मकतेचा आणि सौभाग्य वृद्धिंगत करणारा मानला जातो. या दिवशी सौभाग्य स्त्रियांना वाण देण्याची परंपरा आहे. वाण दिल्याने घरात सुख, शांती, समृद्धी आणि नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. चला तर मग जाणून घेऊया makar Sankranti दिवशी सौभाग्यवती स्त्रियांना देण्यासाठी 30 शुभ वाण आणि त्याचे लाभ. सुरुवात करूया makar Sankranti दिवशी उत्तम कोणते वाण आहे आणि त्याचे लाभ. तिळगुळ. तिळगुळ दिल्याने नात्यामध्ये गोडवा व प्रेम वाढते. काळे तीळ ग्रहदोष, नकारात्मक ऊर्जा दूर होते. गूळ दिल्याने घरात आनंद व समाधान टिकून राहते. हळद दिल्याने सौभाग्य, आरोग्य व सकारात्मकता वाढते. कुंकू दिल्याने अखंड सौभाग्य व वैवाहिक सुख मिळते. शेंदूर म्हणजे सिंदूर पतीचे आयुष्य दीर्घ होण्यासाठी द्यावे. नारळ मनोकामना पूर्ण होतात. साडी किंवा वस्त्र किंवा ब्लाऊज पीस दिल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते आणि सौभाग्य वृद्धिंगत होते. बांगड्या दिल्याने वैवाहिक जीवनात आनंद येतो. कंगवा द्यावा, त्याने आयुष्यातील अडथळे दूर होतात. आरसा दिल्याने आत्मविश्वास आणि सौंदर्य वाढते. अखंड सुपारी द्यावी म्हणजे मंगल कार्यात यश मिळते. विड्याची पाने द्यावी, शुभ संकेत व मंगलता. कापूर दिल्याने नकारात्मक शक्ती नष्ट होतात. अगरबत्तीचं पॅकेट द्यावं, घरात शांतता व भक्तिभाव राहतो. दिवा किंवा पणती द्यावी, अज्ञान दूर होऊन प्रकाश वाढतो. वाती द्याव्यात, सात्विक ऊर्जा वाढते. तांदूळ म्हणजे अक्षता द्याव्यात, घरात समृद्धी नांदते. गहू दिल्याने अन्नधान्याची कमतरता भासत नाही. डाळी द्याव्यात, आर्थिक स्थैर्य प्राप्त होते. फळे द्यावेत, आरोग्य व दीर्घायुष्य मिळते. साखर किंवा खडीसाखर द्यावी, जीवनात गोडवा टिकतो. शेंगदाणे द्यावेत, कष्टाचे फळ मिळते. पोहे द्यावेत, नवे कार्य निर्विघ्नपणे पार पडते. तांब्याचे भांडे कोणतेही असो ते द्यावेत, ग्रहदोष शांती होते. चांदीचे नाणे द्यावे, धनलाभ व लक्ष्मी कृपा मिळते. लक्ष्मी किंवा गणेश फोटो द्यावा, घरात सुख समृद्धी नांदते. दक्षिणा द्यावी, पुण्यसंचय वाढतो. सर्वात महत्त्वाचं, सौभाग्यवती स्त्रियांसाठी ओटी द्यावी. त्या ओटीमध्ये 1 रुपयाचे नाणे, सुपारी, अक्षता, एक फळ, पानाचा विडा, हळदी कुंकू, तिळगुळ आणि काहीही वस्तू तुम्ही दान करू शकता. ह्याने सौभाग्य अखंड राहते. वाण देताना केवळ वस्तू नाही तर श्रद्धा, प्रेम आणि गोड शब्द महत्त्वाचे असतात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा संदेश मनापासून दिला तरच त्याचे पूर्ण फळ मिळते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आपल्या घरात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी नांदो ही स्वामींना प्रार्थना. असेच धार्मिक, पारंपरिक आणि उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
मकर संक्रांतीला वाण देण्याची योग्य वेळ. सर्वोत्तम वेळ सूर्योदयापासून दुपारपर्यंत, विशेष सकाळी 7 ते 12. उत्तरायण सुरू झाल्यावर वाण देणे अधिक फलदायी मानले जाते. टाळावी अशी वेळ: संध्याकाळनंतर वाण देऊ नये. वाण द्यायचे असेल तर सायंकाळी लक्ष्मीच्या वेळेस वाण द्यावे. सूर्यास्तानंतर दान वाण केल्यास पूर्ण फळ मिळत नाही असे मानले जाते. शक्य असल्यास स्नान करून देवपूजा करून देवासमोर वाण द्यावे.